काँग्रेसचे आमदार झिशान सिद्दीकी यांनी देखील मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मतदानानंतर आमदार कैलास गोरंट्याल यांना सिद्दीकींनी मिठी मारलेली आहे. सध्या ही व्हिज्युअल्स आपल्याला पुढारी न्यूजच्या हाती लागलेली आहेत. बाबा सिद्दीकी यांचे हे पुत्र आहेत. बाबा सिद्दीकी ही सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, तर आमदार झिशान सिद्दीकी हे काँग्रेसमध्येच कायम आहेत. त्यामुळे झिशान सिद्दीकी नेमका मतदान कुणाला करणार याबाबतची शंका ही उपस्थित केली जात होती. कैलास गोरंट्याल यांनी सिद्दीकी यांच्यावरती आरोप देखील केलेले होते की सिद्दीकी यांच्याकडून क्रॉस वोटिंग होईल आणि त्यानंतरच सिद्दीकी यांनी कैलास गोरंट्याल यांची भेट घेतली आणि त्यांना मिठी देखील मारली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने. अजय, झिशान सिद्दीकी आणि कैलास गोरंट्याल यांची भेट घेतली आहे. याच कैलास गोरंट्याल यांनी क्रॉस वोटिंग संदर्भातला आरोप हा सिद्दीकींवरती केलेला होता. त्यानंतर सिद्दीकींनी कुठेतरी मी काँग्रेस सोबतच आहे, बेईमानी करणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं होतं आणि आता ही भेट कसं बघायचं याकडे?
खरं तर कालच्या कैलास गोरंट्याल यांच्या विधानानंतर काँग्रेसची निवड काँग्रेसमधली मतं ही एकंदरीत लक्षवेधी ठरणार होती आणि त्याच्यातच आज जी जेव्हा मतदान प्रक्रिया पार पडली त्यावेळेस एकंदरीत झिशान सिद्दीकी सुद्धा मतदान करण्यासाठी पोहोचले, पण ते थेट मतदान करण्यास न जाता आधी जसे सगळेच आमदार प्रत्येक पक्षाच्या कार्यालयात जात होते आपापल्या, तसेच झिशान सिद्दीकी सुद्धा ते ते पक्ष कार्यालयात गेले, त्यांनी वरिष्ठ नेत्यांना सुद्धा भेट दिली. झिशान सिद्दीकी काल का बैठकीला पोहोचले नाही या संदर्भात आपण काही निकटवर्तीयांशी बातचीत करण्याचा प्रयत्न केला, त्यावरून असं सांगण्यात आलं की त्यांना बैठकीचं आमंत्रण आलं नव्हतं, पण त्यानंतर खुलासा करण्यात आला की झिशान सिद्दीकी यांना बाळासाहेब थोरात यांनी फोन केला आणि बाळासाहेब थोरात यांनी त्यांना आज जे ते काँग्रेस पक्ष कार्यालयात बोलवण्यात आलं होतं. पक्ष कार्यालयात आल्यानंतर त्यांनी एकंदरीत कैलास गोरंट्याल यांचीही भेट घेतली आणि जे संभ्रम होते ते दूर करण्याचा प्रयत्न आता काँग्रेस नेत्यांकडून होताना पाहायला मिळतो. त्याचसोबत आणखी एक नाव नाव जे ते कैलास गोरंट्याल यांनी घेतलं.
जितेश अंतापूरकर आमदार हे काँग्रेसच्या कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत, त्यामुळे जितेश अंतापूरकर यांचं मत हे काँग्रेसला मिळणार की मग नार्वेकरांना याबाबतचा सध्या संभ्रम आहे, याबाबत नेमकी स्पष्टता येत नाहीये. जितेश अंतापूरकर हे काँग्रेसच्या कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत, त्यांनी भेट घेतलेली आहे. पृथ्वीराज चव्हाण यांची देखील त्यांनी भेट घेतलेली आहे. अजय, काय अपडेट आहेत या संदर्भातील?
आपण पाहिलं तर झिशान सिद्दीकी असो, जितेश अंतापूरकर असो किंवा मग सुलभा खोडके असो, अशा अनेक नावांवर टीकास्त्र जे ते काल कैलास गोरंट्याल यांनी केलं होतं. पण आता त्यातली दोन महत्वाची नावं जी आहेत ती म्हणजे जितेश अंतापूरकर आणि झिशान सिद्दीकी हे काँग्रेस कार्यालयात गेले होते. मतदान करण्यापूर्वी त्यांनी एकंदरीत काँग्रेसच्या नेते वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली. त्याच्यानंतर ज्या आमदारांनी या सगळ्या एकंदरीत विरोधाभास उपस्थित केला होता ते म्हणजे कैलास गोरंट्याल, त्यांची सुद्धा भेट आणि ते पण आलिंगन भेट जी आहे ते आपल्याला या संपूर्ण दृश्यात पाहायला मिळते. झिशान सिद्दीकींना सुद्धा आलिंगन जे आहे ते कैलास गोरंट्यालनी दिलेलं आहे, तर दुसरीकडे जितेश अंतापूरकर यांनी सुद्धा आलिंगन दिलेलं आणि गळ्यात गळे घालून जे ते फोटो किंवा व्हिडिओ जे ते आपल्या हाती लागलेले आहेत आणि ही सगळी दृश्य आपण पुढारीच्या प्रेक्षकांना दाखवत आहेत.
कैलास गोरंट्यालला भेटल्यानंतर ही सगळे आमदार जे आहेत ते थेट पृथ्वीराज चव्हाण आणि बाळासाहेब थोरात जे आतमध्ये अँटी काँग्रेस पक्ष कार्यालयाच्या अँटी चेंबरमध्ये बसलेले पाहायला मिळतात, तिथे सुद्धा जाताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे welcome करण्यासाठी कैलास गोरंट्याल गेटवर आहेत आणि त्याच्यानंतर कानमंत्र देण्यासाठी अँटी चेंबरमध्ये बाळासाहेब थोरात आणि पृथ्वीराज चव्हाण बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रथमेश,
नक्कीच अजय, मात्र आतापर्यंत काँग्रेसच्या तीस आमदारांनी मतदान केलेलं आहे. प्रज्ञा सातव यांच्यासाठी हे मतदान झालेलं आहे. अतिरिक्त मतं अजून बाकी आहेत काँग्रेसची, जी नार्वेकरांकडे वळू शकतात. जितेश अंतापूरकर यांनी मतदान केलेलं आहे का? प्रज्ञा सातव यांच्यासाठी जे मतदान झालं तीस आमदारांचं, ते अंतापूरकर यांनी मतदान केलंय की नार्वेकरांसाठी हे मतदान जितेश अंतापूरकरांचं वळवलं जाईल?
खरं तर आपण पाहिलं तर अंतापूरकर असो किंवा मग जिशान सिद्दीकी आधी मतदान केलेलं आहे, त्यामुळे त्यांचं मतदान नक्कीच जर त्यांनी मतदान हे पक्षाचा व्हीप पाळून किंवा मग पक्षाने दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने केलं असेल तर हे मतदान जे ते पहिला टप्पा पहिलं प्राथमिक जे प्राधान्य आहे ते प्रज्ञा सातव यांच्यासाठी दिलं गेलं असेल. आणि आता जे उरलेले सात किंवा आठ मतदानाची आकडेवारी आहे ती मिलिंद नार्वेकर यांच्यासाठी केली जाईल. खरं तर आता ठाकरेंच्या शिवसेनेच्या हातात हक्काचे सतरा मतदान जे आहे त्यांना फक्त वरचे जे ते दहा किंवा आठ ते नऊ मतदान पाहिजे आणि त्याच्यात आता सात जे ते काँग्रेसकडे आहेत. त्यामुळे मिलिंद नार्वेकर सुद्धा सेफ झालेत का हा सुद्धा आता प्रश्न जो आहे तो तयार होताना आपल्याला पाहायला मिळतो.
नक्कीच नक्कीच अजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती.